राज्यातल्या 36 पैकी 30 जिल्ह्यातला शेतकरी संकटात आहे. बेताल बडबड करणाऱ्यांच्या तोंडातून त्यावर चकार शब्द निघाला का हो? कारण रोज चॅनलच्या बूम समोर येऊन शिवराळ बोलणाऱ्या नेत्यांना जमिनीवरच्या प्रश्नांशी काही एक देणं घेणं नाहीये. शेतकरी रोज आत्महत्या करतोय, त्यावर एक स्टेटमेंट नाहीये या लोकांचं, ज्यांनी आपल्या महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचा क्लास आणि स्टँडर्ड अगदी रसातळाला नेण्याचं काम सुरू केलंय, ज्यांचं बोलणं चॅनेलवरून बीप लावल्याशिवाय ऐकवू शकत नाही. महाराष्ट्रातले हे लोक कोण आहेत? मंडळी, हा व्हिडिओ राज्यातल्या तमाम बेताल बडबड करणाऱ्या सर्व पक्षीय, सर्व जातीय, राजकीय आणि सामाजिक नेत्यांना समर्पित करतोय, ज्यांच्या जिभेला काहीच ग्रीप राहिलेली नाहीये. स्लीपरपेक्षा जास्त ती घसरत असते, जे कधी जातीवर, कधी धर्मावर, कधी आया बहिणींवर, तर कधी वैयक्तिक पातळीवर घसरतात, ज्यांनी सभ्यतेच्या सगळ्या मर्यादा सोडल्यात, ज्यांनी आपल्या महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचा क्लास आणि स्टँडर्ड अगदी रसातळाला नेण्याचं काम सुरू केलंय, ज्यांचं बोलणं चॅनेलवरून बीप लावल्याशिवाय ऐकवू शकत नाही. सब चलता है, यही बिकता है असं वाटून जणू बेताल बादशहांची या महाराष्ट्राच्या राजकारणात स्पर्धा सुरू झाली आहे. महाराष्ट्रातले हे लोक कोण आहेत यांची यादी वाचण्यात अजिबात वेळ घालवणार नाहीये, कारण हे सगळे सर्वपक्षीय नग कोण आहेत हे तुम्हाला चांगलं ठाऊक आहे. हे महाराष्ट्राच्या डोक्यात गेलेले लोक आहेत. मंडळी नमस्कार, मी विलास बडे. मी बोलतोय महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांच्या बेताल वक्तव्यांच्या थेट मुद्द्यावर. या मुद्द्यावर बोलण्याचं कारण आहे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि गेल्या काही दिवसात त्यांच्या खांद्याला खांदा लावून बेतालपणाची हद्द पार करणारे सर्वपक्षीय नेते मंडळी. तुम्हीच सांगा, राज्यातल्या 36 पैकी 30 जिल्ह्यातला शेतकरी संकटात आहे. जवळपास 18 लाख हेक्टरवरचं नुकसान झालंय, पण बेताल बडबड करणाऱ्यांच्या तोंडातून त्यावर चकार शब्द निघाला का हो? नाहीच निघणार, कारण रोज चॅनलच्या बूम समोर येऊन शिवराळ बोलणाऱ्या नेत्यांना जमिनीवरच्या प्रश्नांशी काही एक देणं घेणं नाहीये. सामान्य माणसाच्या जगण्या मरणाच्या प्रश्नांवर त्यांना बोलायचंच नाहीये. काल मुंबई अहमदाबाद हायवेच्या ट्रॅफिकमध्ये अँब्युलन्स अडकली, चिमुकला जीव 4 तास तडफडून मेला. शेतकरी रोज आत्महत्या करतोय, त्यावर एक स्टेटमेंट नाहीये या लोकांचं. हे लोक बोलतात कशावर? एकमेकांच्या जातीवर, धर्मावर, आस्थेवर, एकमेकांच्या आया बहिणींवर, अगदी शारीरिक व्यंगावर. हे वाचाळवीर जी बेताल बडबड करतात, भडकाऊ विधानं करतात आणि वैयक्तिक हल्ले करतात, त्यामुळे केवळ राजकारणाची पातळी खालावती असं नाहीये, समाजा समाजात द्वेष पसरतोय, लोकशाहीची नीतिमत्ता नष्ट होतीये आणि जनतेचे खरे प्रश्न बाजूला राहत आहेत. हे आपल्या राज्याच्या राजकीय संस्कृतीचं अपयश नाहीये का हो? त्यामुळे महाराष्ट्राची प्रतिमा कलंकित होत नाहीये का? या वाचाळवीरांमुळे सामान्य माणसाच्या मनात राजकीय नेते आणि राजकीय व्यवस्थेबद्दलची आस्था संपत चालली आहे, आदर संपतोय. राजकारण आणि राजकीय नेत्यांबद्दल चुकीची प्रतिमा तयार होतीये, जी लोकशाहीसाठी अतिशय घातक आहे. त्याचा परिणाम असा झालाय की सामान्य लोक आता राजकीय नेत्यांच्या सभांना उत्स्फूर्त गर्दी करत नाहीयेत. इव्हेंट मॅनेजमेंट केल्याशिवाय लोक सभेला येत नाहीयेत, हे वास्तव आहे. पण याच आपल्या महाराष्ट्रात असे अनेक नेते होऊन गेले ना, ज्यांची जुनी भाषणं लोक आजही वेळ काढून ऐकतात. त्या भाषणांमधला कोपरखळ्या, चिमटे, हजरजबाबीपणा, खिलाडू वृत्ती लोक आजही मिस करतायत. आणि या वाचाळवीरांचे बाईट ऐकले तर आपल्यालाच आपली लाज वाटते, कारण कुठलाच सामाजिक धाक राहिलेला नाहीये. वैयक्तिक द्वेष आणि भडकाऊ विधानांनी व्हायरल होता येत असेल कदाचित, तात्कालिक काही लोकांच्या टाळ्याही मिळवता येत असतील कदाचित, पण नेत्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, त्यांची वक्तव्य ही केवळ शब्द नसतात, त्यांचा समाजावर प्रचंड खोलवर असा परिणाम होत असतो. बेताल आणि बेजबाबदार वक्तव्यांनी सामाजिक सलोखा धोक्यात येत असतो, जनतेचा विश्वास डळमळीत होत असतो. अशी वक्तव्य केवळ व्यक्तिगत मतप्रदर्शनापुरती मर्यादित राहत नाहीत, ती सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय तणाव निर्माण करतात. तुम्ही ज्या जातीचं नेतृत्व करता, ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करता, त्या पक्षाला सुद्धा, त्या जातीला सुद्धा मान खाली घालायला लागते, याचं भान बाळगलं तरी पुरेसं आहे. कारण अशा शिवराळ भाषेमुळे सामान्य माणसांमध्ये भीती, अविश्वास आणि शत्रुत्व वाढत आहे. त्यामुळे महाराष्ट्राची मध्यम मार्गी आणि सर्वसमावेशक परंपरा धोक्यात येते, समाजा समाजात फूट पडतीये, सलोखा धोक्यात येतोय, लोकशाही कमकुवत होते आणि जे मूळ मुद्दे आहेत, सामान्य माणसाचे खरे प्रश्न आहेत, ते बाजूला राहत आहेत. यातून महाराष्ट्राची प्रगती मंदावतीये. समाजाला एकजुटीनं पुढे जायचं असेल तर नेत्यांच्या या जिभेला आवर घालणं गरजेचं आहे. त्यांची जीभ, बोलणं, वर्तन हे सुधारणं गरजेचं आहे आणि ती काळाची गरज आहे. जर असं झालं नाही तर उद्याच्या पिढीला इथल्या राजकीय व्यवस्थेच्या बद्दल कवडीचा आदर उरणार नाही. आज ज्या पद्धतीनं सगळ्यांचं सगळीकडे स्वागत होतंय ते सुद्धा उद्या होणार नाही आणि इथल्या पुढच्या पिढीचं राजकीय व्यवस्थेच्या बद्दलचं इतकं कलुषित मत आपल्या सगळ्यांना परवडणारं नाहीये. त्यामुळे जबाबदार असणाऱ्या माणसांनी जबाबदारीनं बोललं पाहिजे, जबाबदारीनं वागलं पाहिजे, कारण हे जग तुम्हाला बारकाईनं बघतंय. थेट मुद्द्यावर मध्ये आज इतकंच.